आगामी महापालिका, नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच पक्षांकडून तयारी केली जात आहे. त्यातच आजपासून 2 दिवस राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवसंकल्प अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. शिर्डीत हे अधिवेशन पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करून या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. मात्र या अधिवेशनाला मंत्री धनंजय मुंडे हे येणार नसल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे आजच्या शिबिराला येणार नाहीत अशी माहिती त्यांच्या कार्यालयाने दिली आहे. धनंजय मुंडे यांची प्रकृती ठीक नसल्याने ते आज परळीत राहणार आहेत. नुकतंच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ उपस्थित राहणार असल्याची माहिती दिली होती. मात्र धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाकडून ते येणार नसल्याची माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे 2 दिवसीय शिबिराचे वेळापत्रक समोर आले आहे. यात आज पहिल्या दिवशी सुनील तटकरे, संदीप चव्हाण, माजी मंत्री सुबोध मोहिते, अभिनेते सयाजी शिंदे, नजीब मुल्ला, सिद्धार्थ कांबळे, नवाब मलिक हे उपस्थित असतील. तर दुसऱ्या दिवशी अभिजित करंडे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, अजित पवार आणि विधान परिषदेचे आमदार पंकज भुजबळ हे नेते उपस्थित असणार आहेत. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत ठिकठिकाणी बॅनर आणि पक्षाचे झेंडे पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नवसंकल्प अधिवेशनाला नाराज असलेले छगन भुजबळ हजर राहणार आहेत. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीवरून आज ते शिबिराला उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.